बुलडाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील पांगरी माळी येथे उत्सवास सुरुवात. काल भैरवनाथ जोगेश्वरी कांताच्या शिवपुराण कथेनंतर उत्सवास सुरुवात. पांगरी माळी येथील भाविकांची मांदियाळी. 13 वाड्याच्या सान्निध्यात काल भैरवनाथ जोगेश्वरी या शिव अवतारी दैवत असलेल्या गावाची महिमा वेगळी असून भाविकांची असलेल्या श्रद्धेने 13 दगडी चिरेचे असलेले वाडे, त्या वाड्यात एकूण 35 कुटुंब, अशावेळी गारगुंडीचे असलेले रहिवासी, त्यांचे असलेले श्रद्धास्थान आज पांगरी गावात देवतेच्या कृपेने अगदी पिण्याच्या पाण्याची सुविधा नसलेले गाव सुजलाम सुफलाम झालेले दिसून येते. या गावात कितीही जहरीला साप चावला तर नाथाच्या मंदिरात नेऊन टाकायचा आणि सकाळी घेऊन यायचा. एवढेच नाही तर भैरवनाथ मूर्तीचे डोळे काढून चोरांनी नेले होते. सूर्य उगवताच त्या चोरांना दिसेनासे झाले. त्या ठिकाणी सुद्धा भक्त पूजतात. अस्तित्व नसलेल्या गावाचे बीजोत्पादन प्रक्रियेसाठी आंतरराष्ट्रीय नामोल्लेख होतो. उत्सवात नाथांची पालखी भाविकांच्या खांद्यावर जयघोषात नगर प्रदक्षिणा करून पुन्हा मंदिरात स्थानापन्न होते. नवसाचे 12 गाडे, कुस्त्यांची दंगल, मनोरंजनासाठी लोककला आणि कीर्तन म्हणजे जेथे भक्तीचे मळे फुलविल्या जाते तेथे स्वर्ग अवतरतो. या उत्सवानिमित्त म्हणजे जेथे भक्तांचे मळे फुलवल्या जाते तेथे स्वर्ग अवतरतो. या उत्सवानिमित्त भाविकांच्या Prime Media 24 ने घेतलेली मुलाखत.
नमस्कार, आम्ही भैरवनाथ सेवाधारी. आज 2025 या वर्षीचा आमचा यात्रा महोत्सव. गेल्या कित्येक वर्षापासून आम्हाला जसे कळते त्या अगोदरपासनं आमच्या या ग्रामदैवत भैरवनाथ महाराजाची यात्रा सुरू असते. या यात्रेचं महत्त्व म्हणजे खूप काही काळापूर्वी आमचे जुनी मंडळी सांगतात की इथे जो चाणक्ष घडला, ज्या पुजाऱ्यांना चाणक्ष घडला, या पुजाऱ्यांनी सुरू केलेली ही खूप दिवसापूर्वीची यात्रा. या यात्रेमध्ये शनिवारी संध्याकाळी ही यात्रा सुरुवात होते. रविवारी सकाळी महापूजा होते. या महापूजेमध्ये श्रींचे आम्ही प्रदर्शना काढतो. त्या प्रदर्शनामध्ये जे घोडे असतात ते घोडेना पालखी मिरवणूक करतो. या सर्वांचा आनंद आमचे गावकरी मंडळी घेत असतात. त्यानंतर आम्ही 12 गाड्याचा कार्यक्रम असतो. इथे काठीवर चालणारे लोटांगणे असतात. असे खूप काही वर्षानुवर्ष चालत आलेली ही आमची परंपरा ही आतापर्यंत चालत आली आहे आणि आम्ही ही पण सुद्धा समोर जोपासणार आहोत. धन्यवाद.
Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.